नमस्कार, मी Ramraje Javle Patil. आता आपण ट्रेंड पाहतोय, सर्वच नेत्यांना मुख्यमंत्री पदाचे वेध लागले आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. याची पार्श्वभूमी तुम्हाला माहिती आहे, सर्व इतिहास मी सांगत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुढाकार घेऊन महाविकास आघाडी स्थापन करण्यामध्ये मोलाची कामगिरी बजावली. महाविकास आघाडी स्थापन करताना शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना पुढे केलं आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हा असं सुचवलं. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपद उपभोगलं. थोड्या दिवसानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केलं आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडून ते भाजपला जाऊन मिळाले आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. अर्थातच महाविकास आघाडीचं सरकार गेलं, भाजप आणि शिंदे गटाचं शिवसेनेचं सरकार आलं. हे सगळं व्यवस्थित चालू झालेलं असताना, सरकार व्यवस्थित चालत असतानाच अचानकपणे अजित पवारांनी बंड केलं आणि आपल्या काकांना, पिता समान असलेल्या आपल्या काकांना, ज्यांनी आपल्याला राजकारणात आणलं, ज्यांनी त्यांना मोठं केलं, अशा शरद पवारांना सोडून, महाविकास आघाडी सोडून त्यांनी महायुतीमध्ये भाजपसोबत जाऊन बसण्याचा निर्णय घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अजित पवार यांच्यावर सत्तर हजार कोटींच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते. त्याच्यानंतर अवघ्या काही दिवसातच अजित पवार हे भाजपसोबत गेले आणि जाताना सोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे चाळीस आमदार घेऊन गेले. अजित पवारांनी बंड केलं आणि भाजपसोबत गेले आणि तिथे जाऊन ते उपमुख्यमंत्री झाले. आता दोन हजार चोवीस ची निवडणूक काही दोन तीन महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. या विधानसभेला मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी किंवा मुख्यमंत्री पदासाठी अनेक नेते स्पर्धेमध्ये आहेत. या स्पर्धेमध्ये महाविकास आघाडी करून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचं नाव पुढे करण्यात येत आहे. तसंच काँग्रेसमध्ये नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील यांची नावे पुढे येत आहेत. तसेच राष्ट्रवादीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री पदाचे चेहरे समोर येत आहेत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे जयंत पाटील यांचं आणि दुसरं नाव आहे पहिली महिला मुख्यमंत्री होण्याचा मान मिळावा असं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना वाटतं, ते सुप्रिया सुळे. या स्पर्धेमध्ये सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री आहेत, आता सध्या उपमुख्यमंत्री आहेत आणि चार ते पाच वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले अजित पवार यांना आता मुख्यमंत्री पदाचे वेध लागले आहेत. त्यांनी आपली ही भूमिका, आपलं मत, आपली मुख्यमंत्री पदाची इच्छा अनेक वेळा बोलून दाखवली आहे. अजितदादांनी हे कधीही लपवलं नाही की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. अजितदादांना आता मुख्यमंत्री पदाचे स्वप्न पडत आहेत, पण ते स्वप्न खरेच प्रत्यक्षात उतरतील का?